गोविंदा आला रे गोपाळा, अरे बोल बजरंग बली की जय असा जयघोष करीत राज्यभरात मंगळवारी दहीहंडीचा थरार रंगला. डीजेच्या तालावर गोविंदासह अनेक युवक थिरकत असताना आढळून आले. फलटण तालुक्यातील सर्वात मोठी मानाची दहीहंडी राजे ग्रुप आयोजित उत्कर्ष ग्रुप दहीहंडी उत्सव अनंतमंगल कार्यालयासमोर कोळकी, तालुका फलटण येथे अतिशय उत्साहात व दिमाखात पार पडली. उत्कर्ष ग्रुपची दहीहंडी ही फलटण तालुक्यातील सर्वात मानाची दहीहंडी समजली जाते. उत्कर्ष ग्रुप हे दहीहंडीसोबतच अनेक सामाजिक कार्यक्रम राबवतात. त्यामध्ये रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी, वृक्षारोपण, वृक्ष वाटप, जन्माष्टमी पाळणा व कार्यक्रम व महाप्रसाद याचबरोबर अनेक सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. हा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी कोळकी व फलटण शहरातील युवकांसह महिला वर्गांनीही मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे आढळून आले. विशेष करून दहीहंडी सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य विधानसभेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दीपक चव्हाण, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती तथा युवा नेते श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्यासह नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष कृष्णात उर्फ दादासाहेब चोरमले, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भैया भोसले, श्री सद्गुरू हरिबुवा उद्योग समूहाचे तेजसिंह भोसले, फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर, नगरसेविका प्रगती जगन्नाथ कापसे, श्रीमंत संजीवराजे यांचे स्वीय सहाय्यक भाऊसाहेब कापसे, फलटण बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष किरण दंडले, सरस्वती शिक्षण संस्थेचे सचिव Vishal Patil, Sachin Sheth Bhosale, V N S group कोळकीचे माजी सरपंच श्री दत्तोपंत शिंदे, कोळकीच्या माजी सरपंच सौ स्वप्नजा कोरडे, कोळकीचे उपसरपंच माननीय श्री डॉक्टर अशोक नाळे, झिरपवाडी ग्रामपंचायत सरपंच माननीय सौ वर्षा बोरकर, माननीय श्री बाळासाहेब चव्हाण, केबीचे असिस्टंट जनरल मॅनेजर माननीय श्री हेमंत खलाटे, सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन माननीय श्री राजेंद्र बोराटे, फलटण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री शंभूराज पाटील, माननीय श्री नितीन मदने, माननीय श्री योगेश दळवी, यश उद्योग समूहाचे माननीय श्री हर्षलजी लोंढे, माननीय श्री शिरतोडे, विडणीचे उपसरपंच अमोलदादा नाळे, माननीय श्री भाऊसाहेब मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री किरण शिंदे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय श्री अक्षय गायकवाड, माननीय श्री कुंडलिक नाळे, माननीय श्री निलेश बुरुंगले, श्री गणेश शिंदे, माननीय श्री आबिद खान, माननीय श्री मच्छिंद्र धुमाळ, माननीय श्री प्रेम सचिन भोसले इत्यादी मान्यवरांची याप्रसंगी उपस्थिती होती. कोळकी येथे उत्कर्ष ग्रुपच्या वतीने दहीहंडी बांधण्यासाठी खास हायड्रोलिक दोन क्रेनचा वापर करण्यात आला. दोन्ही गोविंदा पथकाच्या वतीने एकावर एक पाच माळ्याचा थर लावून सलामी देण्यात आली. शेवटी श्रीमंत विश्वजीत राजे युवा मंच गुणवरे या गोविंदा पथकाने सहा थर लावून उत्कर्ष ग्रुप आयोजित राजे दहीहंडी फोडली. दहीहंडी पाहण्यासाठी व गोविंदाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने तरुणाईबरोबर तरुणी तसेच महिला देखील गोविंदा पथकाचा थरार अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने हजर होत्या. या मंडळाचे सर्वेसर्वा कालिदास जाधव व ॲडव्होकेट सागर सस्ते व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार केला.
आणि मगाशी निश्चित आपण आजूबाजूने त्या काळात एवढे लाईट नव्हते, एवढ्या सुविधा नव्हत्या, एवढा वेग नव्हत्या, एवढी गर्दी नव्हती. परंतु आज मी काही जास्त बोलून आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपल्या ज्याची उत्सुकता लागलेली आहे त्या दहीहंडी कार्यक्रमाच्या निमित्ताने परिसरातील सर्व जमलेली तरुणाई आणि उत्कर्ष मंडळाच्या आदरास्तव मी इथं आल्यामुळे त्यांचे मुख्यत्वे आभार मानून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.